अशी कल्पना करा की तुम्ही एका गजबजलेल्या शहराच्या रस्त्यावरील गगनचुंबी इमारती खाली असलेल्या रस्त्यावर उभे आहात. तुमच्या नजरेचा पल्ला मर्यादित आहे. प्रत्येक दिशेला रस्ता दिसेनासा होईपर्यंतचे थोडेफार अंतर तुमच्या दृष्टिक्षेपात येऊ शकते. रस्त्यावरून एक लाल गाडी जवळ येत आहे, परंतु ती अद्याप तुमच्या दृष्टीच्या टप्प्यात आलेली नाही. उंचावरून, गगनचुंबी इमारतीच्या विसाव्या मजल्यावरून कोणीतरी खिडकीतून बाहेर पाहत आहे. ती व्यक्ती उंच स्थानावर उभी असल्यामुळे त्यांना कोणतेही दृश्य व्यापक प्रमाणात दिसते. कदाचित ते प्रत्येक दिशेने एक मैलभर जास्त प्रमाणात विस्तृत असेल. त्यांना ती लाल गाडी तुमच्या दृष्टिक्षेपात येण्याआधीच दूरवरून दिसू शकते. तुमच्यासाठी ती गाडी अद्याप भविष्यकाळातील गोष्ट असते, परंतु इमारतीच्या त्या विसाव्या मजल्यावर उभ्या असलेल्या व्यक्तीसाठी मात्र ती आधीपासूनच वर्तमानाचाच भाग असते आणि अखेरीस ती कार जेव्हा तुमच्या दृष्टिक्षेपात येते, नजरेच्या टप्प्यातून बाहेर जाते, तेव्हा ती तुमच्या भूतकाळात जमा झालेली गोष्ट असते. परंतु त्या विसाव्या मजल्यावरील व्यक्तीसाठी मात्र ती अद्यापही वर्तमानकाळातच अस्तित्वात असते. विकसित व्यक्तिमत्व हे स्कायक्रेपरच्या त्या विसाव्या मजल्यावरील व्यक्तीसारखे असते. त्या व्यापक दृष्टिकोनातून असे व्यक्तिमत्व आपल्यासारख्या इतरांच्यासाठीही भूतकाळ आणि भविष्यकाळ नेमका काय आहे हे तितक्याच स्पष्टतेने पाहू शकते, जितक्या स्पष्टपणे आपण वर्तमान क्षण पाहत व समजत असतो. मुक्ती म्हणजे भूतकाळ, वर्तमान आणि भविष्यातील सर्व गोष्टींच्या पलीकडे जाणे होय.